हॅलो म्हणायचंच नाही, रामकृष्ण हरी. आपण हॅलो म्हणतो, हॅलोचा आपला काय संबंध आहे का बरं? 1848 साली अलेक्झांडर यांनी टेलिफोनची निर्मिती केली. लक्ष देऊन ऐका. 1848 साली अलेक्झांडरचा जन्म झाला. 1876 साली त्यांनी टेलिफोन निर्मिती केली आणि त्याच्या बायकोचं नाव होतं मार्कगेट हॅलो, बरोबर ना? त्याच्या बायकोचं नाव होतं. त्यांनी पहिला फोन बायकोला केला. आता बायकोचं नावच हॅलो असल्यामुळे तो म्हटला हॅलो, आणि आपण अजून त्याच्या बायकोचं नाव घेतो. आणि खरं सांगू का महाराज, नामस्मरण करणं एवढं काय अवघडच नाही हो. आपण चलत बोलत नामस्मरण करतो, फक्त करता आलं पाहिजे. एक तुम्हाला मी प्रयोग सांगतो, उद्यापासून करा. एक असं काय माळ घ्यावी आणि वेळ भेटत नाही असं काहीच नाही महाराज. तुम्ही एक प्रयोग करा फक्त बरं का. सकाळी उठलात, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत जो बी माणूस दिसन त्याला एकदा रामकृष्ण हरी म्हणायचं. किती? दुसऱ्या वेळेस भेटला तर म्हणू नका बुवा, पण एकदा म्हणायला काय हरकत आहे का? कमीत कमी दिवसात आपल्याला 100 माणसं भेटतात का नाही? गावामध्ये 100 माणसं भेटतात का नाही? ते 100 आणि घरातले 8 किती झाले? अहो झाला नाही एक जप पूर्ण. हा काय एवढे काय कष्ट नाहीत ना महाराज. सकाळी सकाळी जो माणूस दिसल त्याला एकदा म्हणायचं रामकृष्ण हरी, दुसरा दिसला त्याला म्हणायचं रामकृष्ण हरी. जो बी दिसन त्याला म्हण. आपण जर रामकृष्ण हरी म्हणलो तर समोरचा आपोआप रामकृष्ण हरी म्हणतो. पण आपलं असं झालंय महाराज, आपल्या हिंदू धर्मातले लोक जय श्रीराम नामस रामकृष्ण हरी म्हणायला असतात. प्रत्येक धर्मातला माणूस ज्याचा त्याचं कर्तव्य बजावतो. बघा, एखादा मुस्लिम समाजाचा माणूस असेल तो म्हणतो आपल्याला मालेकुम सलाम म्हणतो का नाही? मग आपण त्याला काय म्हणाय पाहिजे? रामकृष्ण हरी म्हणाय पाहिजे. हे लक्षात ठेवा. आपण आपल्या धर्माचं काम व्यवस्थित केलं पाहिजे महाराज. कष्ट लागतच नाही महाराज, सहज बोलत बोलत होतो, बरोबर नाही? कुणी दिसू द्या, सकाळी सकाळी नवरा सकाळी झोपेतून उठला, बायको दिसली, तिला म्हणायचं रामकृष्ण हरी. काय हरकत आहे का? काय हरकत आहे का रामकृष्ण म्हणायला? आपल्या मध्ये तमाखू कुठे ठेवली म्हणतात का नाही बरं? तुम्ही तमाखू मागा, पण अगोदर रामकृष्ण हरी म्हणा, पुन्हा म्हणला रामकृष्ण हरी तमाखू कुठं ठेवली असं म्हणा ना, काय हरकत आहे बरं? नवरा दिसला त्याला म्हणायचं रामकृष्ण हरी, काय हरकत आहे का बरं? हे 108 आणि कमीत कमी माणसाला दिवसातून 5-50 तरी फोन येत असतील ना, येतात का नाही? व्हॉट्सअपला मॅसेज येतात, हे गुड नाईट गुड मॉर्निंग, हे मॅसेज कशाला कशाला पाठवायचे महाराज? पाश्चात्य संस्कृतीचं कशाला अवलोकन करायचं? हा, एक फोन आला की पहिला आपण शब्द उच्चारायचा रामकृष्ण हरी. समोरचा व्यक्ती कुणी असला तरी तो रामकृष्ण हरी म्हणल्याशिवाय राहत नाही. म्हणावंच लागतं महाराज. किमान तुम्हाला 10-12 फोन आले दिवसातून, नामस्मरण झालं का नाही? हा महाराज, एक उदाहरण म्हणून सांगतो. डॉक्टर साहेब आहेत महाराज, यांनी दवाखान्याचं नावच रामकृष्ण हरी क्लिनिक ठेवलेलं आहे. ह्यांच्यामुळं जवळजवळ वडवणी तालुक्यातल्या कितीतरी माणसाचं रामकृष्ण हरी भजन होतं, नामस्मरण होतं. लोक सहज म्हणतात कुठल्या दवाखान्यात गेलतात, ते ह्यांचं नाव घेत नाहीत. काय म्हणतात? रामकृष्ण हरी क्लिनिकमध्ये गेलतो. झालं का नाही नामस्मरण? अहो लय सोपं आहे, फक्त करता आलं पाहिजे. हॅलो म्हणायचंच नाही, रामकृष्ण हरी. आपण हॅलो म्हणतो, हॅलोचा आपला काय संबंध आहे का बरं? 1848 साली अलेक्झांडर यांनी टेलिफोनची निर्मिती केली. लक्ष देऊन ऐका. 1848 साली अलेक्झांडरचा जन्म झाला. 1876 साली त्यांनी टेलिफोन निर्मिती केली आणि त्याच्या बायकोचं नाव होतं मार्कगेट हॅलो, बरोबर ना? त्याच्या बायकोचं नाव होतं. त्यांनी पहिला फोन बायकोला केला. आता बायकोचं नावच हॅलो असल्यामुळे तो म्हटला हॅलो, आणि आपण अजून त्याच्या बायकोचं नाव घेतो. काय गरज आहे का बरं दुसऱ्याच्या बायकोचं नाव घ्यायची दिवसातून 10 वेळेस? काय गरज आहे का? तुमच्या बायकोचं नाव राधा आसन, सीता आसन, गीता आसन, ते घ्या ना. ते नाही घेता आलं तर रामकृष्ण हरी म्हणा. अहो साधं सोपं भजन होतं का नाही? आपण पाश्चात्य देशीचा महाराज अनुकरण करतो. फक्त आपण ज्या धर्माने सांगितलेलं आहे त्या धर्माचा आपण
धर्माचे पालन, हो धर्माचे पालन,
हो पालन, धर्माचे पालन, पालन, धर्माचे पालन.
हे धर्माचे पालन करणे पाखंड खंडन करणे पाखंड खंडन, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, हो हेची आम्हा करणे काम,
हो काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम,
काम.
हे आपलं वाक्य नाही, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात धर्माचं पालन करणं आपलं काम आहे, म्हणून आपला देश टिकावा. बघा, भारतातलं युवा नेतृत्व स्वामी विवेकानंद म्हणायचे, आपला देश टिकावा, धर्म टिकावा, संस्कृती टिकावी असं वाटत असेल तर भारतातल्या चार गोष्टी टिकणं सध्या काळाची गरज आहे. खानपान, देशसंबंध, देशभूषा आणि देशभाषा. आपण कुठली भाषा बोलतो यावरून धर्म टिकत असतो. आपण कुठले कपडे परिधान करतो यावरून धर्म टिकत असतो. आपण काय खातो, काय पितो, कसं बोलतो यावरून आपली संस्कृती टिकत असते. आज हिंदू धर्माची संस्कृती टिकणं काळाची गरज आहे. म्हणून तुमच्याकडे एकच मागणं मागतो, जास्त काय अवघड नाही. फक्त दिवसातून जो भेटल त्याला रामकृष्ण हरी म्हणा. आणि विशेष सांगू का, जवळपास वडवणी तालुक्यामध्ये निम्मे दुकानं आपल्या गावातले. तुमच्या दुकानावर गिरायक आलं त्याला पहिलं म्हणायचं रामकृष्ण हरी. एक दिवस असा येईल महाराज, आका वडवणी तालुका रामकृष्ण हरी म्हणेन. फक्त सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे. हा, तुकोबाराय म्हणतात माझ्या जीवनामध्ये काहीच नको देवा, माझ्या जीवनातलं सर्व सुख संपलं तरी चालन, पण देवा तुझं नाम माझ्या मुखाला पाहिजे. जेणे हरी नये मुका आगे लागो तया सुखा, त्याला आग लागू दे. देव म्हटला तुकोबा आग लागू दे, सुख संपल्याच्या नंतर जीवनामध्ये काय येतं? विपत्ती येते.
मज होत का विपत्ती, मज होत का विपत्ती, आ मज होत का विपत्ती, मज होत का विपत्ती,
हो विपत्ती होत का विपत्ती,
मज होत का विपत्ती, मज होत का विपत्ती,
हो मज होत का विपत्ती,
मज होत का विपत्ती, मज होत का विपत्ती.
मज होत का विपत्ती.
हे पांडुरंग राहो तिथी, पांडुरंग राहो तिथी, हो मज होत का विपत्ती,
जय हो, क्या बात है.
मज होत का विपत्ती, मज होत का विपत्ती, मज होत का विपत्ती, का विपत्ती,
मज होत का विपत्ती, मज होत का हो
माझ होत का विपत्ती, विपत्ती, मज होत का विपत्ती,
विपत्ती, मज होत का विपत्ती विपत्ती.
मज होत का विपत्ती, विपत्ती, विपत्ती.
तुकोबाराय म्हणतं देवा सुखच गेलं काय रे, माझ्या जीवनामध्ये विपत्ती आली तरी चालन, पदून नामस्मरण माझ्या हृदयामध्ये राहू दे, तू माझ्या हृदयामध्ये राहायला ये. पांडुरंग राहूची ती मज होतं का विपत्ती. इथं दुःख स्वीकारायची तयारी आहे, पण देवाचं नामस्मरण पाहिजे. श्रीमद भागवतामध्ये ज्या वेळेला भगवान परमात्मा पाच पांडवाला म्हणतात तुम्हाला काय मागायचे ते मागून घ्या, प्रत्येकाने त्यांना जे जे पाहिजे होतं ते ते मागितलं. आणि आत्याची वेळ आली, कुंतीची वेळ आली, सांगितलं आत्या तुला काय पाहिजे. कुंती म्हणते कृष्णा, आता भाच्याचं नातं आहे ना, कृष्णा एक काम कर, माझ्या जीवनामध्ये सतत दुःख आलं पाहिजे. जगातली पहिली स्त्री दुःख मागणारी, कुणी दुःख मागत नाही महाराज, सगळ्याला सुख पाहिजे आहे. कृष्ण म्हणता ते असं असतं का ग, कुठं दुःख का मागून घेतीस? कुंती म्हणते कृष्णा ज्या ज्या वेळेला पाच पांडवावरती संकट आलं त्या त्या वेळेला तू धावून आलास, लाक्षागृहातून तू वाचवलंस, एवढा मोठा नरसंहार झाला त्याच्यामध्ये माझ्या मुलांचा विजय तुझ्यामुळं झाला. आणि आता कुठं माझा थोरला मुलगा युधिष्ठिर राज्याभिषेक झाला, गादीवरती बसला आणि तू आम्हाला सोडून चालला. जर दुःखामध्ये तू आमच्या जवळ असतील आणि सुखामध्ये आम्हाला सोडून जात असतील, आम्हाला सुखच नको, आम्हाला दुःखच पाहिजे आहे का तुझं नाम आमच्या मुखाला येतं. विपत्ती आली तरी चालन, पण पांडुरंग राहो चित्ती. देवाला हृदयामध्ये साठवायचंय आणि देव तेव्हाच हृदयामध्ये साठवता येतो. आता मी कोण कंपाऊंड घातलंय बरं का, <laughs> आता ताराचं कंपाऊंड घातलं, एकच गेव ठेवलं शेवटचं. <laughs> विठाला विठाला.
आला.